शिवपुराणातील लवंगांचे अत्यंत प्रभावी 11 उपाय. नंबर 1, घरात वादविवाद होत असेल, क्लेश होत असेल, भांडणे होत असेल, एक काळी मिरी, एक लवंग भगवान शंकराला स्पर्श करून वडाच्या वृक्षाखाली बटकेश्वर महादेवाच्या नावाने टाकावे. 15 मिनिटांमध्ये शांती लागेल. कितीही नवरा बायकोमध्ये भांडणं होत असेल, पत्नी कितीही रागात गेली असेल तरीही पती मनवायला येणारच. हे बटकेश्वर महादेवाचे प्रमाण आहेत. नंबर 2, काळी तीळ, काळे मिरे आणि 7 लवंगा केवळ ह्या वस्तू हातात घेऊन आपले नाव आणि गोत्र बोलून आपल्या दरवाजातून बाहेर जाऊन कोणत्याही शंकराच्या मंदिरात समर्पित करावे. शिवलिंगावर समर्पित करू देत नसेल तर मंदिराच्या चौकटीत ठेवावे. घरातील क्लेश समाप्त होतात. नंबर 3, सोमवारी 2 लवंगा घेऊन शिवमंदिरात जा आणि पाण्याचा लोटा सोबत घेऊन जा. ओम नमः शिवाय सतत जप करताना शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करावे आणि त्यानंतर शिवलिंगावर 2 लवंगा अर्पण कराव्यात. त्यानंतर तेथे तुपाचा दिवा लावा. जो दिवा लावला आहे त्यात लवंगा टाका. लवंगांचा दिवा हा भक्तीचा दिवा आहे आणि जेव्हा तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही दिव्यात लवंगा टाकून दिवा लावावा. तर ह्यामुळे तुमचे सर्व त्रास दूर होतील आणि लवकरच तुमच्या आयुष्यातून सर्व समस्या दूर होतील आणि तुमची इच्छा देखील पूर्ण होईल. नंबर 4, प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा प्रयोग खूप फायदेशीर आहे. दर महिन्याला येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीचे असे चित्र तुमच्या घरात किंवा दुकानात लावा, ज्यामध्ये त्यांची सोंड उजवीकडे वाकलेली असेल. समोर लवंग आणि सुपारी ठेवा आणि त्यांची पूजा करा. जेव्हाही तुम्हाला कामासाठी कुठेही जावे लागले तेव्हा हातात लवंग आणि सुपारी घेऊन जय गणेश काटो कलेश म्हणा आणि लवंग आणि सुपारी सोबत घेऊन जा. कार्यसिद्धीस जाईल. लवंग तोंडात ठेवा आणि सुपारी परत आणा आणि गणेशासमोर ठेवा. नंबर 5, आर्थिक लाभासाठी दर मंगळवारी कच्च्या खोबरेल तेलाच्या दिव्यात लवंग टाकून हनुमानाची आरती करा. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ मिळू लागतील. असे सलग 21 मंगळवार करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नंबर 6, आपल्या भाग्याला जागी करण्यासाठी शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापुराचा काही भाग टाकून स्नान करावे. याने प्रगती येणार, अडथळे दूर होतील आणि भाग्याची साथ मिळेल. नंबर 7, आर्थिक समस्यांनी त्रास होत असेल तर किचनजवळ कापूर आणि लवंगा सकाळ संध्याकाळ जाळा. नंबर 8, घरातील सदस्यांमध्ये कायम मतभेद होत असेल तर सुख शांतीमध्ये अडथळे येत असतील, दुकान व्यवसाय मध्ये सतत नुकसान होत असेल, असे वास्तुदोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या कानाकोपऱ्यात कापुराच्या काही वड्या ठेवा. काही दिवसातच नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरात सुख समृद्धी आणि शांती येईल. नंबर 9, जर तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकून असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल, गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. याबरोबर आर्थिक लाभासोबत तुमचे अडकलेले पैसे मिळतील. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. नंबर 10, जीवनात अडथळे येत असेल तर काय करावे? व्यक्तिगत जीवनात काहींना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. यामुळे घरातील व्यक्तीचे मानसिक आरोग्य गोंधळलेले पाहायला मिळते. अशा वेळेस चांदीच्या भांड्यात नियमितपणे लवंग आणि कापूर जाळून घरभर फिरवा आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतील आणि आनंद येईल. नंबर 11, एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा लावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालीसा म्हणावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.